सर्वांना प्रथम शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. हा भाग्याचा मान आज ध्वजारोहणाचा मला मिळाला. हा मिळाला म्हणजे मागच्या दोन हजार चोवीसमध्ये जवळजवळ वीस पेशंट मी ॲडमिट केले होते, त्यामुळे हा मान मिळाला. असा मान तुम्हाला पण मिळावा माझी ही विनंती आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त पेशंटना आपल्या ज्या समाजातील ज्यांना व्यसनात म्हणजे केंद्राची गरज आहे, ज्यांना आपण व्यसनाधीन केंद्रामध्ये ॲडमिट करून त्यांना एक चांगलं नवजीवनाची स दिशा देऊ शकतो, ती आपल्याला संधी लाभलेली आहे, ती देऊ शकतो. त्याचबरोबर अनेक घटकामध्ये अनेक अशी लोकं आहेत, म्हणजे आता परवाच एक घटना बघितली की अभियंत्याचा मुलगा त्यांच्या आईचा व मुलग्या पित्याचा खून केला त्यानं. का तर ते फक्त मुलाला वारंवार म्हणत होते की बाबा तू इंजिनिअरिंगमध्ये फेल का होतोस, कारण काय, हे सारखं वारंवार विचारणा करत होत असताना त्याला खूप मानसिक त्रास, म्हणजे तो डिप्रेशनमध्ये ते त्याच्या त्याच्या ह्याच्यामध्ये होता. त्यांना असं सकाळी एकदा त्यांची मम्मी पेपर चेक करत होती आणि त्याला त्याने परत ते विचार म्हणजे तोच विषयाला हात घातला, परत त्यांचा वाद झाला. सकाळ सकाळपारी त्यानं त्या मुलग्यानं त्यांच्या आईचं हत्या केला पूर्णपणे गळा दाबून, आणि दोन तास टी व्ही पाहत बसला पप्पाची वाट बघत. पप्पा आल्यानंतर पप्पाला सांगितलं की आईला अटॅक आलाय. पप्पा सोफ्यावर बसल्यात, हा किचनमध्ये जाऊन चाकू घेऊन आलाय, पप्पांना पण मारला. नशीब की तिची बहीण मामा काकांच्या घरी होती म्हणून ती वाचली सुदैवानं. मग मला त्या दिवशी जी घटना बघितली त्यानंतर मला असं वाटलं की का माझ्या समर्थ सोशल फाउंडेशनच्या एखाद्या व्यक्तीचा किंवा सभासदाचा किंवा कुणाचा तर त्यांच्यापर्यंत मेसेज पोहोचला असता तर कदाचित त्यांच्या घटना कुटुंबावर ही दुःखद घटना घडली नसती. भले माझा राहून दे, पण कुणाच्या माध्यमातून, पण भले कुणा व्यसनमुक्ती केंद्र महाराष्ट्रात कुठलं पण असते, त्यांचं जर त्यांना त्यांनी योग्य निर्णय घेतला तर त्या मुलाला ॲडमिट केला असता किंवा त्यांनी योग्य उपचार केला असेल तर त्यांच्या ह्या कुटुंबावर ही दुःखद घटना घडली नसती, कोसळली नसती. एका व्यसनाधीन मुलग्याच्या ह्यानं काय होते पहा की पूर्ण कुटुंब कोसळलं, पूर्ण कुटुंब संपलं. ही फार दुर्दैवी घटना आहे हीच घटना. आणि आपण रोज न्यूज पेपर बघत असताना असे अनेक घटना असतात की मुलग्यानं पिता वडिलांच्या डोक्यात वार केला, कुऱ्हाड मारली, काय मारलं, आईंना मारलं, भावाला मारलं. त्यांना काय असतं की ते व्यसनाधीन असतात, त्यांना काही लक्षात येत नसतं, ते व्यसनाच्या अधीन गेलेले असतात पूर्णपणे. त्यांना काहीच कोण म्हणजे काय चांगलं सांगायला काय नाही हेच लक्षात येत नाही. मग आपल्या समाजातील हे आपलं जे काम आहे, हे आपल्या जे हाताला काम लागलं, हे फार मोठं पुण्याचं काम आहे. आणि हे जे काम आपलं चांगल्या प्रकारे करून जास्तीत जास्त लोकांना आपण व्यसनमुक्त करूया. जे सादिक सरांचं स्वप्न आहे व्यसनमुक्त पूर्ण भारत, त्या व्यसनमुक्त भारत, मधुमेहमुक्त भारत, पूर्ण भारतभर आपली ही जे समर्थ सोशल फाउंडेशन झेंडा आहे पूर्णपणे भारतभर नव्हे तर बाहेरच्या देशामध्ये पण पूर्ण जगाच्या पाठीवर नेऊया. तुम्ही सर्वजण साथीला आहातच आणि मी एवढीच विनंती करतो की आपण चांगल्या प्रकारे काम करूया. मला इथं दोन शब्द बोलण्याची संधी दिली, मी सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.